देशाचे पंतप्रधान मोदी यांचे महाराष्ट्र राज्याला मोठं पाठबळ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे वक्तव्य. देशाचे पंतप्रधान मोदी यांचे महाराष्ट्र राज्याला मोठं पाठबळ आहे. हे पाठबळ म्हणजे महाराष्ट्रात डबल इंजिन सरकार आहे. डबल इंजिनचा डबल फायदा जनतेला होत आहे, असे वक्तव्य आज 3 मार्च रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. डोंबिवली येथील प्रीमियर ग्राउंडवर शासन आपल्या दारी या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. महाराष्ट्रासाठी काही कमी पडता कामा नये, त्यांना जी काही मदत पाहिजे ती करा, असं मोदींनी आरोग्यमंत्री मांडवी यांना सांगितलंय, असेही एकनाथ शिंदे म्हणाले.
पंतप्रधान महोदयांनी आपले आरोग्यमंत्री मांडविया यांना खास सूचना दिल्या होत्या की महाराष्ट्रामध्ये आरोग्यासाठी काही कमी पडता कामा नये, त्यांना जी जी काही मदत पाहिजे ती देण्याचं काम करा. शेवटी राज्य आणि केंद्र सरकार हे मिळून डबल इंजिनचं सरकार आपण काम करतोय. डबल इंजिनचा डबल फायदा आपल्या लोकांना झाला पाहिजे आणि हीच भावना आणि भूमिका आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. 1.5-1.75 वर्षामध्ये अनेक निर्णय आपल्या सरकारने घेतले. आपल्याला माहीत आहे की त्यामध्ये शेतकरी आहेत, कामगार आहेत, माता भगिनी आहेत, तरुण आहेत, ज्येष्ठ आहेत, सगळे आहेत. यांना स्किल डेव्हलपमेंट, रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी रोजगार मेळावे आपण करतोय. आपल्या सरकारने 75,000ची भरती जाहीर केली, 75 पेक्षा 1,60,000वरती केली. पहिलं आपलं सरकार आहे की हे निर्णय घेणार.